आपका भरोसा यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. जागतिक ग्राहक हक्क दिन पण दरवर्षी 15 मार्च रोजी कळमेश्वर तालुका तहसील कार्यालयामध्ये आयोजित केला जातो. ग्राहकाच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी आणि त्यांच्या हक्काचे जनजागृती करण्यासाठी अनेक प्रमुख पाहुण्यांनी उपस्थित लावून आपले ग्राहकाला आणि दुकानदाराला आपले मोलाचे मार्गदर्शन.
सगळे मान्यवर आणि ह्या जागतिक ग्राहक दिनानिमित्त आपण सगळे जनपदीचे व्यापारी आणि नागरिक ही विनंती.
आज हा कार्यक्रम आपण जेव्हा घोषित केला, तर आजच्या दिवसावर ह्या लागू झाला तेव्हापासून 63 वर्षाचा काळ.
भाऊ निंबाळकर सर, आपले नंदकिशोर कांबळी सर, की ग्राहक आज हा काय आहे आणि किती सारे प्रॉब्लेम्स आपण आपल्या समाजामध्ये बघून राहिलेलो आहोत. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ग्राहक हा बाजारपेठेचा एक राजा आहे. जर ग्राहक काहीतरी घ्यायसाठी मार्केटमध्ये जात, मार्केटची शोभा आहे, अन्यथा
यांच्यासाठी असायला भाग पडलाय. मग करायचं कसं बाबा? आज प्रत्येकाने एक आपली जिम्मेदारी समजली पाहिजे आणि ग्राहक
चे पंकजी घाटोडे साहेब, नंदकिशोर कांबळे साहेब, घनश्याम कळंबे साहेब, सातपुते मॅडम आणि आमच्या पुरवठा विभागाचे ढवळे साहेब, कळमेश्वरचे ठाणेदार सन्माननीय वानखेडे साहेब यांनी सर्वांनी मार्गदर्शन योग्य प्रकारे आम्हाला सर्वांना ग्राहक दिनानिमित्त मार्गदर्शन केलं. त्यांचे सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण स्वस्त धान्य दुकानदार सर्वांनी आपली उपस्थिती दर्शवली, इतर सर्व मार्गदर्शन त्यांचं ऐकून घेतलं, त्याबद्दल सुद्धा आपले मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.